हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. मी आणि बरंच काही या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला खूप छान आणि अगदी भन्नाट अशी एक रेसिपी दाखवणार आहे, जी की खूप जास्त सोपी आहे. अगदी कोणीही करू शकतं, बॅचलरसुद्धा करू शकतात किंवा ज्याला अजिबात स्वयंपाक येतच नाही ते सुद्धा ही रेसिपी नक्की करू शकतात. फसणार नाही याची मी शंभर टक्के तुम्हाला गॅरंटी देते. या रेसिपीमध्ये फसण्यासारखं असं काहीच नाही आहे. आणि पुर्वतयारी न करतासुद्धा तुम्ही दहा ते पंधरा मिनिटाच्या आत ही डिश खाण्यासाठी रेडी करू शकता. आपल्याला पोह्यांना जेवढा वेळ लागतो त्यापेक्षाही जास्त लवकर होते ही डिश. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओला आत्तापर्यंत लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक नक्की करून घ्या. तर इथे मी मसूरची डाळ घेतलेली आहे एक वाटी. डाळ हवी तर तुम्ही धुवून घेऊ शकता किंवा मग भिजत घालून घेतली तरी चालणार आहे. मी कॉटनच्या कपड्याने पुसून घेतलेली आहे ती डाळ. त्यानंतरनं एक बटाटा आपल्याला छोट्या तुकड्यांमध्ये कट करून घ्यायचा आहे. तो स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून त्यानंतरनं मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून वाटायचा आहे आपल्याला. लक्षात घ्या, मिक्सरच्या भांड्यामध्ये ज्यावेळेस आपण हे बॅटर वाटतोय त्यावेळेस त्यामध्ये पाणी ॲड करायचं नाही आहे. त्यासाठीच मी बटाटा व्यवस्थित निथळून घेते आहे. जास्त जर पाणी झालं तर आपलं जे बॅटर आहे ते खूप पातळ होऊ शकतं, त्यामुळे ती काळजी घ्यायची आहे. आणि हे खूप फाईन वाटायचं आहे आपल्याला. जर वाटताना म्हणजे खूप त्रास होत असेल किंवा लवकर वाटलं जात नसेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं पाणी ॲड करू शकता. आता इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी घालून यामध्ये ॲड केलेलं आहे. वाटताना मी काहीतरी एक लईतले अर्धी पळी पाणी वापरलेलं आहे. त्यानंतर ना आता हे छान फेटून घ्यायचं आपल्याला दोन ते तीन मिनटं, म्हणजे थोडंसं हलकं होतं. आणि त्यानंतर हे झाकून ठेवायचं आहे. तसं झाकून ठेवायची गरज अजिबात नाही आहे, तुम्ही डायरेक्ट करायला घेऊ शकता. पण मला कांदा टोमॅटो चिरायचा आहे, त्यामुळे मग मी दोन मिनटं साईडला झाकून ठेवते आहे. कांदा टोमॅटो आता चिरून घेतलेला आहे मी. कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि एक हिरवी मिरची बारीक कट करून घेतलेली आहे. हिरवी मिरची ऑप्शनल आहे, मी लहान मुलांसाठी करते त्यामुळे मी एकच घातली आहे. तुम्ही हवं तर जास्त घालू शकता किंवा अजिबात नाही घातली तरी चालेल. लाल तिखटचा वापर करायचा असेल तर तुम्ही ते सुद्धा करू शकता. आता हे बॅटर आपल्याला छान हलवून फेटून घ्यायचं, त्यामुळे काय होतं खूप मऊ होतं हे बॅटर, हलकं फुलकं होऊन जातं. आता मी कांदा घालते आहे, त्यानंतर टोमॅटो ॲड करायचा, हिरवी मिरची आणि कोथिंबीर. बस एवढंच साहित्य ह्याला लागणार आहे, खूप जास्त काही लागणार नाही आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये भाज्यासुद्धा ॲड करू शकता. ज्या भाज्या तुमची मुलं खात नाही त्या भाज्या आवर्जून यामध्ये ॲड करा, कारण की हा पदार्थ एवढा टेस्टी होतो की मुलं नाही म्हणूच शकत नाही आणि त्यांना समजणार पण नाही की तुम्ही यात काय काय घातले. छान बारीक कट करून घालायच्या म्हणजे मुलांच्या लक्षात येत नाही. आता हे सगळं आपण ह्या बॅटरमध्ये टाकलं की मग व्यवस्थित छान फेटून घ्यायचं. कमीत कमी पाच मिनटं तरी व्यवस्थित फेटायचं. बॅटर इथे घट्ट वाटतंय खूप, त्यामुळे मग मी थोडंसं पाणी घालणार आहे.
थोडं थोडं पाणी टाकायचं आपल्याला, खूप जास्त टाकायचं नाही. जर घट्ट बॅटर असेल तरच पाण्याचा यूज करा किंवा वाटताना तुम्ही जास्त पाणी वापरलं असेल तर तुम्हाला पाण्याची नंतरनं गरजसुद्धा पडणार नाही. तुम्ही पाहू शकताय मी कशा पद्धतीने फेटतीये. आपल्याला एकाच डायरेक्शनमध्ये फेटायचं आहे, कधी एका साईडनी मग दुसऱ्या साईडनी असं कधीही फेटायचं नाही. हे मला अजूनही थोडंसं घट्ट वाटत होतं म्हणून मग मी पुन्हा थोडं पाणी ॲड केलेलं आहे. थोडं थोडंच पाणी घालायचं म्हणजे मग आपल्यालासुद्धा एक जजमेंट येतं की केवढं पातळ हवं आहे किंवा किती घट्ट हवं आहे. तर तुम्हाला दाखवते मी या पद्धतीने आपल्याला फेटून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये मीठ ॲड करायचं आहे. चवीनुसार मीठ ॲड करून घ्या आणि अगदी चिमूटभर सोडा घालायचा आहे आपल्याला. तुम्ही इनो वापरलात तरीसुद्धा चालेल, पण लक्षात घ्या खूप जास्त सोडा किंवा इनो घालायचा नाही आहे. मी दाखवेल तुम्हाला किती घालायचं आहे त्या प्र पद्धतीनेच घाला, कारण की खरं तर या पदार्थाला सोड्याची किंवा इनोचीसुद्धा गरज पडत नाही. तुम्ही नाही घातलात तरी चालणार आहे, पण जर घालायचा असेल तर बघू शकता तुम्ही अगदी चिमूटभर घेतलेला आहे, खूप थोडा सोडा घातलेला आहे मी. आणि त्यावरती थोडंसं पाणी घालून त्याला ॲक्टिवेट करून घ्यायचा आणि पुन्हा एक अर्धा मिनटं फक्त फेटून घ्यायचं. कधीही सोडा किंवा इनो घातला की व्यवस्थित छान फेटून घ्यायचं, म्हणजे मग आपलं बॅटर तयार होतं. व्हिडिओ तुम्ही इथपर्यंत पाहिलाच आहे तर प्लीज एक लाईक नक्की करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कुठून पाहताय ते कमेंट करून सांगा. आता हे बॅटर छान हलवून झाले, पण त्यासोबत खायला चटणी हवी ना आपल्याला, म्हणून मी जी चटणी करणार आहे त्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. ही खूप कमाल होते, खूप वेगळ्या पद्धतीची आहे, त्यामुळे ही चटणीसुद्धा नक्की करा आणि कमी साहित्यामध्ये होते ही सुद्धा. तर खोबरं घेतलेलं आहे किसलेलं अगदी थोडं, त्यानंतरनं चार पाच लसणाच्या पाकळ्या, हिरवी मिरची, मीठ आणि दही घेतलेलं आहे इथे मी. दह्यामुळे ह्या चटणीला खूप कमाल अशी टेस्ट येते आणि तुम्ही पाहू शकताय अगदी जे घरी आपल्या घरामध्ये जे अवेलेबल असतं तेच साहित्य वापरलेलं आहे मी. जर तुमच्याकडे दही नसेल तर मग तुम्ही लिंबू वगैरे वापरलात तरी चालेल, पण दह्याने खूप छान टेस्ट येते. त्यानंतर मी शेवटी थोडीशी साखर घातलेली आहे आणि शेंगदाण्याचा कूट मी विसरले होते घालायला, म्हणून मग नंतरनं घालून पुन्हा वाटले. पण जर तुमच्याकडे अख्खे शेंगदाणे असतील तर ते घाला किंवा मग शेंगदाण्याचा कूट घालून वाटलं तरी चालेल. तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आता फोडणीसाठी. त्यानंतरनं त्यामध्ये आपण उडदाची डाळ घातलेली आहे. उडदाच्या डाळीमुळे चटणीमध्ये खाताना ती मध्ये मध्ये आली ना की खूप छान लागते, नक्की टाकून पहा. उडदाची डाळ छान लालसर झाली की त्यामध्ये मोहरी टाकायची, जिरं टाकायचं आणि मिरची टाकायची एक तोडून. मिरची यासाठी की दिसायला चटणी खूप छान दिसते म्हणून. आणि त्यानंतर थोडीशी कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. हिंग असेल तर आवर्जून घाला, आत्ता माझं संपलं होतं म्हणून मी नाही घातले, पण हिंग असेल तर आवर्जून घाला तुम्ही. आता ही चटणी ह्या चटणीवरती ही फोडणी घालून घ्यायची आहे आणि छान एकजीव करून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता चटणी खूप जास्त थिक नाही केलेली आहे, थोडीशी पातळच करायची, जेणेकरून आपण जो पदार्थ करतोय तो केल्यानंतर ना खूप त्याच्यासोबत ही चटणी खाता यावी म्हणून. खूप घट्ट असेल तर मग म्हणावी अशी खाता येत नाही, थोडी पातळ असेल तर ती खायलासुद्धा छान वाटते. तर अशा पद्धतीने आपली ही चटणी झालेली आहे.
आता आपण आपल्या मेन पदार्थाकडे वळूया. तर पॅन ठेवलेला आहे, पॅनला थोडं तेल लावून घ्यायचं आहे. आणि अजून एक गोष्ट सांगते मी तुम्हाला, जर तुमचा नॉनस्टिकचा पॅन असेल तर त्याला तेलाचा एक थेंबही नाही लावला तरी चालणार आहे. हा माझा पॅन जरा खूप जास्त जुना आहे त्यामुळे मी तेल लावलं आहे, पण पहिल्या डोस्याला तेल लावल्यानंतरचे न तेल लावता तुम्ही केलेत तरी ते अगदी परफेक्ट होतात. आता एक पळीभर बॅटर घातलं आहे मी आणि जो आपला डोसा आहे तो जाडसरच ठेवायचा आहे. बरं, किती वेळ भाजायचा, कसा भाजायचा ते सुद्धा पुढे सांगणार आहे मी तुम्हाला. व्हिडिओ कंटिन्यू करा. झाकण ठेवलेलं आहे मी. झाकण ठेवून एक दोन ते तीन मिनटं एकदम बारीक गॅसवरती हा खालच्या साईडनी भाजून घेतलेला आहे. त्यानंतर ना ह्याची बाजू पलटवून घेतलेली आहे. आणि हा जो पहिला डोसा आहे हा थोडा पातळ घातला होता मी, कारण की माझ्या मुलाला थोडासा क्रंची आवडतो, त्यामुळे मग ह्या पहिला जो डोसा आहे तो मी पातळ घातलेला आहे. आता तो काढून घेते मी आणि तुम्हाला दुसरा डोसा घालून दाखवते. खूप कमाल होतात आणि एकदम मऊ लुसलुशीत, एकदम फ्लफी, खूप जास्त छान होतात. नक्की एकदा करून पहा तुम्ही. आता मी इथे थोडंसं आपल्याला जाडसर ठेवायचं आहे, त्यासाठी मी दोन पळ्या बॅटर घातलेले आहे आणि हे व्यवस्थित एकसारखं सगळीकडनं पसरवून घ्यायचं, जाड ठेवायचं जरा बॅटर आणि तीन मिनटं हा डोसा झाकून ठेवायचा. आणि तुम्ही जर म्हणाल की मला दुसऱ्या साईडनी नाही भाजायचं आहे, पण तसं करू नका, कारण की आपली डाळ जी आहे ती पूर्णपणे कच्ची आहे आणि मग ती म्हणावी अशी जर शिजली नाही गेली तर मुलांचं पोट दुखू शकतं. थोडा वेळ लागतो हा डोसा व्हायला. एक तीन मिनटं खालच्या साईडने भाजून झाला की आपल्याला पलटून घ्यायचा आहे आणि पुन्हा दोन ते तीन मिनटं दुसरी साईडसुद्धा होऊन द्यायची आहे. आणि अजिबात चिटकत नाही, एकही डोसा तुमचा चिटकणार नाही याची गॅरंटी मी तुम्हाला देते. त्यानंतरनं एक गोष्ट लक्षात घ्यायची, कधीही डोसा करताना गॅस एकदम बारीक ठेवायचा. जर तुम्ही मोठ्या गॅसवरती केलात तर डोसा खालच्या साईडनी करपतो पटकनी, पण तो व्यवस्थित शिजला जात नाही आणि त्यामुळे मुलांची पोटंसुद्धा दुखू शकतात, तर ही काळजी घ्या. आता डोसा दोन्ही साईडनी मी व्यवस्थित भाजून घेतला आहे. एका डोशाला कमीत कमी पाच ते सहा मिनटं लागतात व्हायला, पण बाकी सगळी प्रोसेस एकदम झटपट होते. दोन तवे ठेवून तुम्ही अगदी पटपट करू शकता जर घरामध्ये जास्त मेंबर असतील. मी इथे फक्त मुलांसाठी करत होते, त्यामुळे मग मला जास्त वेळ लागला नाही, म्हणून मी एकाच तव्यावरती केलेलं आहे आणि मुलांसोबत आम्हीसुद्धा एन्जॉय केलेलं आहे, कारण की हा झालेला एवढा कमाल. जाळीसुद्धा छान सुटते, तुम्ही जर नोटीस केलं असेल तर खूप छान जाळीसुद्धा पडते ह्याला. त्यामुळे एकदा तरी नक्की करून पहा आणि केल्यावरती मला कमेंट करून सांगायला विसरू नका, कारण की बहुतेक माझे जे रिलेटिव्ह आहेत ते सुद्धा माझ्या रेसिपी करून पाहतात, पण कमेंट करून सांगायला विसरतात नंतर. आता जे कॉन्टॅक्टमध्ये आहेत त्यांचं मला माहिती आहे, जे कॉन्टॅक्टमध्ये नाही आहेत तर त्यांच्यासाठी पुन्हा एकदा सांगते की रेसिपी केल्यानंतर ना फक्त कळवत जा की कशी झाली होती. तुम्ही जाळी पाहू शकताय किती सुंदर आलेली आहे, तर त्यामुळे एकदा तरी नक्की करून पहा, मुलांना खूप आवडेल. आणि आता शाळा चालू होतात ते, तर त्यामुळे टिफिनसाठी उत्तम आहे. सकाळच्या घाईमध्ये सुद्धा तुम्ही पटकनी करू शकता, कारण की मुलांच्या टिफिनला काही दोन ते तीन डोसे इनफ होतात आणि तेवढा फक्त भाजायलाच काय तो वेळ लागतो पाच ते सहा मिनिटांचा, नाहीतर मग बाकी प्रोसेसला काहीच वेळ लागत नाही.
तर आपले डोसे झालेले आहेत आणि चटणीसोबत तुम्ही एन्जॉय करू शकता, खूप कमाल होतात. एकदा तरी नक्की करून पहा. केल्यानंतर मला कळवायला विसरू नका. आणि जर व्हिडिओला आत्तापर्यंत तुम्ही लाईक केलं नसेल तर प्लीज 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 एक लाईक नक्की करा. तुमचं एक एक लाईक हे नवीन यूट्यूबरसाठी खरंच खूप जास्त मोलाचं असतं. तुम्ही पाहू शकता आपला नाश्ता किती मस्त झालेला आहे. खूप मऊ लुसलुशीत असे हे डोसे तयार होतात. नक्कीच करून पहा. आणि अजून कोणत्या प्रकारच्या रेसिपीज तुम्हाला पाहायला आवडतील ते मला जरा कमेंट करून सजेस्ट करत जा. आपल्या चॅनलवरती भरपूर रेसिपी वेगवेगळ्या येणार आहेत इथून पुढे सुद्धा, ज्या बऱ्याचशा शूट करून ठेवलेल्या आहेत, मी तारखेवाईज टाकूनसुद्धा ठेवलेल्या आहेत. त्यामुळे जर नवीन असाल तर खरंच सबस्क्राईब करून घ्या, नाहीतर सगळ्या रेसिपी मिस कराल. खूप नवीन, युनिक आणि वेगवेगळ्या रेसिपीज आपल्या चॅनलवरती येत असतात. जर ढोकळ्याची रेसिपी तुम्ही पाहिली नसेल तांदळाच्या तर नक्की पहा, तो सुद्धा खूप छान आहे आणि अगदी झटपट होणार आहे. Thank you so much for watching.